नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे संत बाळूमामाच्या मंदिरामध्ये उपोषणास सुरुवात. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे संपूर्ण महाराष्ट्रात आरक्षणासाठी लढा चालू असतानाच हुपरीमध्ये धनगर जातीचा ST आरक्षणामध्ये समावेश करून धनगर समाजाला न्याय देण्यात यावा, तसेच जोपर्यंत ST प्रवर्गात धनगर समाजाला समाविष्ट करण्यात येत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही अशी भूमिका घेऊन धनगर समाज एकवटला आहे. याबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्यात यावे, अन्यथा पुढील दिशा ठरवण्यात येईल, असे मत हुपरी नगर परिषदेचे माजी नगरसेवक बाळासाहेब मुधाळे यांनी उपोषणाच्या ठिकाणी मांडले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
आज होळकरनगर बाळूमामा मंदिर या ठिकाणी आमच्या होळकरनगरमधील व आमच्या हुपरी धनगर समाजातील एक युवक श्री पांडुरंग खेमलापुरे हे गेले 2 दिवस या ठिकाणी उपोषणात बसलेले आहेत. ST प्रवर्ग यामध्ये बसून धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी महाराष्ट्रामध्ये गेले काही अनेक दिवस आंदोलन उपोषण सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर याही ठिकाणी हुपरीमध्ये सुद्धा या ठिकाणी आपण आज या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहोत. आमची रास्त मागणी आहे आणि आमच्या हक्काची मागणी आहे, ती या सरकारनं आम्हाला मिळावी यासाठी बरे काही दिवस झाले यासाठी धनगर समाज प्रयत्न करत आहे. तरीसुद्धा या ST आरक्षण प्रवर्गासाठी शासन अजूनही काही मनावरती घेत नाही. तरी लवकरात लवकर शासनानं यावरती ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा येणाऱ्या लोकसभेच्या इलेक्शन आहे त्यामध्ये पूर्ण महाराष्ट्र हा धनगर समाज हा मतदानावर बहिष्कार टाकेल.